डॉक्टर किशोर वाघ यांनी सांगितलं की माझे आजोबा कालकथित बळवंतराव वराळे हे बाबासाहेबांच्या सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि शैक्षणिक अशा सर्व चळवळीमध्ये अग्रसर होते. एवढंच नाही तर ज्या वेळेला मिलिंद महाविद्यालय नागसेन वनची उभारणी सुरू झाली, तिथला आर्थिक गैरव्यवहार बाबासाहेबांच्या लक्षात आला. त्यावेळेला माझ्या आजोबांना बाबासाहेबांनी एक तार लिहिली, तार पाठवली. असतील त्या अवस्थेत औरंगाबादला येणे मला तुझी आवश्यकता आहे. एवढंच होतं तारमध्ये, बाकी काहीच नाही. असतील त्या अवस्थेत औरंगाबादला येणे मला तुझी आवश्यकता आहे. एवढ्या एका ओळीवरती आजोबांनी आपला तंबाखूचा व्यापार, आपला परिवार, आपलं राजकीय सगळं अस्तित्व तिथे मागेच कर्नाटकमध्ये तसेच सोडून औरंगाबाद गाठलं. ही निष्ठा आज त्या कार्यकर्त्यांमध्ये दिसत नाही. ही खंत आहे चळवळीची. कारण त्यावेळेला माणसं गरीब होते पण चळवळ श्रीमंत होती. आज माणसं श्रीमंत झाले म्हणून चळवळ गरीब झालेली आहे. पण असो, हॉलमध्ये माणसं कमी जरी असली तरी वामनदादा म्हणतात. काय म्हणतात वामनदादा? नकोत लाख मला, नकोत लाख मला, ऐकावे माझे चार लोकांनी. नकोत लाख मला, ऐकावे माझे चार लोकांनी. अरे तळ हातावर शिर घेणाऱ्या अशा दिलदार लोकांनी, अशा दिलदार लोकांनी. आणि म्हणून पिंपरी चिंचवड या नगरीमध्ये सलग 10 वर्ष वामनदादांची जयंती साजरी होत आहे स्वरांजली कला व क्रीडा मंचाच्या वतीने. हे 11वं वर्ष आहे. आनंदाची बाब ही आहे, ज्यांचा सत्कार करण्यात आला तेही माझ्या अत्यंत जवळचे आहेत आणि जे प्रमुख पाहुणे आहेत ते अगदी मला मोठ्या भावासारखे आहेत, आदरणीय उबाळे सर आणि आदरणीय डॉक्टर सागर जाधव सर. सागर जाधवांचं काम इतकं प्रचंड मोठं आहे, त्याची जाणीव आज आपल्याला होत नाही आहे, याची खंत आहे. पण जे साहित्य त्यांनी गोळा केलेलं आहे ना, ते उद्या इतिहास घडवणारं साहित्य आहे, काळाचा वेध घेणारं साहित्य आहे.
वामनदादा आधुनिक भारतातला संत होता, हे लक्षात घ्या तुम्ही. वामनदादांना मी संत म्हणतोय कारण की संत परंपरेतली माणसं ही माणुसकीला जपणारी आहेत. संत तुकाराम, संत गाडगे महाराज, संत कबीर, संत रोहिदास. सरांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की या जगातलं जे महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे माणूस होणं. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. बाकी धर्म, तुमची श्रीमंती हे सगळं दुय्यम आहे. म्हणून वामनदादांनी ज्या वेळेला सरांनी सांगितलं की युद्धाबद्दल आपण बोललात सर, तर वामनदादांच्या गाण्यांमधली एक आणखी ओळ मला त्यावेळेला आठवली. रणगाड्यांच्या रांगा आणि गडगडणाऱ्या तोफा, सुचित करती सचित आहे उभ्या जगाला धोका, असला फौज फाटा असला शस्त्र साठा, निर्जाळेल जग जाळील असले इंधन माणसाला, वंदन माणसाला, वंदन माणसाला. आणि म्हणून मानवी कल्याणासाठी ज्या ज्या महामानवांनी आपलं आयुष्य वेचलं त्या महामानवांच्या चरणी, महामातांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो, ज्यांची आपण ही 103री जयंती साजरी करत आहोत. असे कालकथित या देशातले महान कवी, लोककवी गुरुवर्य डॉक्टर वामनदादा कर्डक यांना विनम्र अभिवादन करतो. आणि ज्यांच्यामुळे जरी आम्ही वामनदादांना जास्त भेटलो नाही, मी फक्त दोनदाच वामनदादांना भेटलो, माझा काही वामनदादांशी खूप संबंध आलाय अशातला काहीच भाग नाही. माणसाने खरं बोलावं, पण ज्यांच्यामुळे वामनदादा मला जास्त जवळून समजायला मिळाले ते माझे गुरु कालकथित प्रताप सिंगदादा बोदडे यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि ज्या समाज माऊलीमुळे इथे आज आम्ही हा कार्यक्रम सादर करत आहोत त्या समाज माऊलीसमोर पुन्हा एकदा नतमस्तक होतो. सर्वांना विनम्र जय भीम, जय प्रबुद्ध भारत, जय संविधान.
हो, हो. पहिले माझे वंदन सिद्धार्थ गौतमाला, पहिले माझे वंदन सिद्धार्थ गौतमाला, माझ्या भीमाला आई रमाला, युग पुरुषाच्या युग क्रांतीला, भीम निष्ठावान वामन कवीला, भीम निष्ठावान वामन कवीला. सरांनी सांगितलं, जाधव सरांनी, की वामनदादा म्हणाले की शास्त्रीय संगीतातले सगळे नियम मी मोडलेले आहेत, पण तरी सुद्धा माझं गीत, माझं संगीत हे शास्त्रीय आहे. त्यापुढे जाऊन प्रतापसिंग दादा असं म्हणतात, आम्हा काय ठावे. गायकीमध्ये अभिषेकी घराणा आहे महाराष्ट्रात, तुमच्या पुण्याचाच आहे. किराणा घराणा आहे तिकडे पूर्वेकडे. असे असे वेगवेगळे घराणे आहेत गायकीमध्ये. म्हणून प्रतापसिंग दादा म्हणतात, आम्हा काय ठावे गायकी घराणा, आम्ही आळवीतो कबीरी तराणा, होणार नाही कधी हा पुराणा, ऐकताच डुलती लक्ष लक्ष मान, वाटतो कबीरी धन साकार म्या जीवन. माझा भाऊ आहे. एकदा जोरदार आमदार साहेब, एकदा जय भीम घाला सगळ्यांना. तरुण गायक आहे, चांगला गायक आहे, चळवळीतला गायक आहे. म्हणून प्रताप सिंग म्हणतात, वाटतो कबीरी धन साकार म्या जीवन, भीमा गौतमाला नमन हो, व्हावे परिवर्तन करिता मनोरंजन, भीमा गौतमाला नमन हो, व्हावे परिवर्तन.